लोग कहते हैं नाम में क्या रखा है, और मैं कहता हूं नाम में तो बहुत कुछ रखा है. malegaon, malegaon आणि या नावाचं रहस्य ज्या वेळेला या विषयावर अभ्यास करायला सुरुवात केली तर वेगवेगळे रहस्य डोळ्यासमोर यायला सुरुवात झाली आणि एक वेगवेगळ्या गोष्टीला परिस्पर्श व्हायला सुरुवात झाली. तर जाणून घेऊया मालेगावचा इतिहास, काढूया त्याचा मागोवा आणि जाणून घेऊया या नावाचा रहस्य. नमस्कार, मी आपला सगळ्यांचा भाऊसा स्वागत करतो Bhausa aur Kisse या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत अत्यंत रंजक असं व रहस्यमय malegaon व नावाचे रहस्य. malegaon या नावाचं ज्यावेळेला अभ्यास करायला सुरुवात केली तर काही ठिकाणी उल्लेख आढळतो मालेगावातील जीवनदायिनी अशा मोक्षणी गंगा व गिरीपर्णा संगम स्थळावर असलेलं आराध्य दैवत खंडेराव महाराज. या खंडेराव दैवताला मल्हारी मार्तंड म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यावरून या गावाचं नाव malegaon झाल्याचे आढळते. त्यासह याच संगम स्थळावर माली या समाजाचं प्राबल्य आणि घनदाट लोकवस्ती आपल्यास बघावयास मिळते. काही ठिकाणी हाही उल्लेख आहे, या वस्तीला मालीवाडा, माळी ग्राम म्हणून ओळखलं जातं. यावरूनही त्या ठिकाणी उल्लेख आपणास आढळतो. त्यासह याच गावात भरपूर असे पैलवान झाले ज्यांनी या गावाची कीर्ती राज्यभरात नसून देशभरात कित्ता घडवला. या विद्येला मल्लविद्या म्हणून सुद्धा ओळखलं जातं. म्हणून मल्लगाव याचा अपभ्रंश होऊन malegaon झाल्याचाही उल्लेख काही ठिकाणी आपणास बघावयास मिळतो. त्यासह काही ऐतिहासिक दस्तऐवजांचा संग्रह ज्याला आपण हिंगणे दप्तर म्हणून ओळखतो, तर सतराशे बासष्टच्या काही पत्रांमध्ये या शहराचे नाव malegaon असल्याचे आपल्याला आढळते. यासह हिंदू धर्मातील असंख्य मठ मंदिराची स्थापना करून जीर्णोद्धार करणाऱ्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांची कारकिर्दी सतराशे पासष्ट व सतराशे पंच्याण्णवच्या दरम्यान झालेली आहे. यांच्या कारकिर्दीत इंदोर ते maharashtraतील प्रवासादरम्यान असंख्यदा malegaon शहराला पदस्पर्श झाल्याच्या काही नोंदी आपणास आढळल्या आहेत. त्यासह राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे चिरंजीव मालेरावजी यांच्यावरून या मालेगावाचे रूपांतर झाले ची नोंद आढळून येते. यशपालजी बागुल यांचाही इतिहासप्रेमी म्हणून गाढा अभ्यास आढळून येतो.
नमस्कार. maharashtra राज्यातील महत्त्वाच्या शहरांपैकी एक म्हणजे आमचं malegaon. या malegaon शहराचं नाव malegaon कशावरून पडलं, ते मालेगावच का पडलं, याविषयी अनेक मतं तर्कवितर्क अस्तित्वात आहेत. त्यातल्याच काही मुद्द्यांना मी आज स्पर्श करणार आहे. सर्वात पहिला मुद्दा, malegaon शहर हे जुन्या काळापासून पैलवानांचं शहर म्हणून ओळखलं जातं, कारण malegaon शहराच्या दोघही बाजूला अनेक तालीम संघ जुन्या काळापासून आजही अस्तित्वात आहेत. या तालमींमधून व्यायाम करून, कसरती करून अनेक मल्ल तयार झालेले आहेत. मल्ल म्हणजेच पैलवान आणि या महिला मल्लांची विद्या म्हणजे मल्लविद्या. या मल्लांनी maharashtraच नव्हे तर देशभरात अनेक मैदानं गाजवली आणि आज प्रसिद्ध असलेल्या मल्लांचं, पैलवानांचं शहर म्हणजे मल्लगाव आणि मल्लगावचा अपभ्रंश पुढे malegaon झाला असावा असा एक महत्वाचा मतप्रवाह त्या ठिकाणी येतो. माळवा प्रांताच्या महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी सतराशे पासष्ट पासून सतराशे पंच्याण्णव पर्यंत माळवा प्रांतावर राज्य केलं. माळवा प्रांतामध्ये त्यावेळी इंदूर, उज्जैन आणि malegaon शहरालगत असलेलं चांदवड या शहरांचा समावेश होता. इंदूरहून चांदवडला जाताना अहिल्यादेवी होळकर या मालेगाववरून जाये करत असत. आयुष्यामध्ये त्यांनी आपले पती यांचा अल्पवयात मृत्यू बघितला. त्यानंतर त्यांचे सासरे आणि सासऱ्यानंतर त्यांच्या स्वतःच्या malegaon याचा अकाली मृत्यू बघितला आणि त्याच मालेगावाच्या नावावरून malegaon शहराचं नाव malegaon पडलं असावं असा एक मत प्रवाह येतो. मात्र सतराशे पासष्ट ला राज्यात घेण्याआधीच सतराशे बासष्ट मध्ये malegaon शहराचं नाव malegaon होतं असा एका पत्रात उल्लेख आढळतो. ते पत्र हिंगणे दप्तरात आजही त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तिसरा आणि महत्वाचा मुद्दा, प्राचीन काळापासून malegaon शहराच्या पश्चिमेला असलेल्या संग माळी समाज बांधवांची बहुसंख्येने वस्ती आहे. हा माळी समाज बांधव आजूबाजूच्या आपल्या भागामध्ये शेती व्यवसाय करून त्यामध्ये फळं, फुलं, भाजीपाला असेल हा पिकवून त्याच्यावर आपला उदरनिर्वाह चालवत. माळांची वस्ती म्हणजे माळी माळी ग्राम आणि त्याचाच अपभ्रंश malegaon झाला असावा असा मत प्रवाह त्या ठिकाणी अस्तित्वात आहे.
सन अठराशे अठरा या कालादरम्यान इंग्रज अधिकारी मेजर ब्लॅकर यांनी Nashik जिल्ह्यातील विविध किल्ल्यांवर विजय मिळवल्याची नोंद आपणास बघावयास मिळते. या दरम्यान malegaon शहरातील प्रसिद्ध अशा Bhoikot किल्ल्यावर युद्ध झाल्याची नोंद आपणास आढळते. त्या दस्तांमध्ये सुद्धा या शहराचं नाव मल्लेगाम म्हणून इंग्रज अधिकाऱ्यांनी केल्याचे बघावयास मिळते. त्यासह मळा, ज्याला आपण शेती म्हणतो, त्यालाही ह्या भागात असलेल्या सुपीक जमिनीमुळे विविध ठिकाणी मोठमोठे मळे होते, त्याला मल्लाग्राम उर्दू भाषेमध्ये सुद्धा म्हणून ओळखले जातं. याचंही रूपांतर malegaon म्हणून झाले असेल असं आपणास बघावयास मिळते.
आतापर्यंत केलेल्या अभ्यासांतर्गत अत्यंत तर्कशुद्ध माहिती आपल्या समोर आलेली आहे. ती अशी की चोवीस फेब्रुवारी नऊशे पंधराच्या काळात राष्ट्रकूट नावाच्या राजवंशाच्या इंद्रराज तिसरे यांच्या कालखंडात या भागात असंख्य गावांना दान म्हणून देण्यात आले होते किंवा बक्षीसपत्र म्हणून देण्यात आले होते. याचा उल्लेख करणारा एक ताम्रपट malegaon जवळ असलेल्या वजीरखेड्यात आपल्याला सापडला होता. यामध्ये संस्कृत शब्दामध्ये केलेल्या उल्लेखांतर्गत या शहराचे नाव माहुलीग्राम म्हणून केल्याचे सुद्धा बघावयास मिळते. आज सुद्धा तो ताम्रपट ऐतिहासिक संशोधन केंद्रामध्ये बघावयास मिळतो. हाच ठोस पुरावा लक्षात घेता माहुलीग्राम या नावाचे अपभ्रंश होऊन कालांतराने वाढत्या आधुनिकीकरणा कारणाने malegaon हे नाव तयार झाल्याचे आपणास बघावयास मिळते आणि हाच ठोस पुरावा आपणास बघावयास मिळतो. तर मित्रांनो, कसा वाटला हा तर्कशुद्ध अभ्यास? आपणास ही माहिती आवडली असल्यास आपल्या मित्रांपर्यंत malegaon व त्याचा अभ्यासपूर्ण इतिहास पोहोचवण्यासाठी ह्या एपिसोडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा व मालेगावचा डंका हा आपल्या मित्रपरिवारांपर्यंत सहज पोहोचवा.